आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या. सेलू नगरपालिकेचे लोकप्रिय माजी नगराध्यक्ष विनोद भाऊ बोराडे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक A STAR NEWS परिवार.
सुपीक जमीन खोदून मुरूम विक्री बंद करण्याची मागणी. परभणी विद्यापीठ स्थापनेचा मूळ उद्देश होता की इथे वेगवेगळ्या पिकांचे संशोधन होऊन चांगले बियाणे जिल्ह्यातील व मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या हाती देता यावे, जेणेकरून येथील शेतकरी कमीत कमी उत्पादन खर्चात जास्तीत जास्त उत्पादन घेतील, जेणेकरून त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारेल. या विद्यापीठासाठी लागणारी हजारो एकर जमीन शेंद्रा, बलसा, सायडा, खानापूर या गावाच्या सुपीक जमिनी कायद्याचा धाक दाखवून संपादित करण्यात आला. या जमिनी घेऊन विद्यापीठाने कुठलीच संशोधन केले नाही. उलट या जमिनी वर्षानुवर्ष पीडित ठेवल्या आणि त्यावर भाबडपण उगवल्यानंतर ते भाबडपण विकण्याचे काम विद्यापीठाने केले. यावर्षी खरीपात एकरी फक्त 3 क्विंटलचे उत्पादन मिळून विद्यापीठाने कळसच गाठला आहे. त्यातच भर म्हणून आता या सुपीक जमीन खोदून मुरूम विक्री करणे राजरोसपणे सुरू आहे. याला शेततळ्यांचे नाव देत यातील लाखो ट्रिप मुरुमाचे उत्खनन करून या जमिनी शेतकऱ्यांकडून घेताना संशोधनाच्या नावाखाली घेण्यात आल्या. या गावातील शेतकरी देशोधडीला लावले. या जमिनी कधी पीडित ठेवून तर या जमिनीतून मुरूम विक्री विद्यापीठाचा संस्थापनेचा उद्देश मात्र असफल झाला. रस्ते होणे गरजेचे आहेत. परभणी जिल्ह्यातील जमीन 92% शेतीसाठी योग्य आहे. दुसऱ्या जिल्ह्यात डोंगर रांगा असल्यामुळे त्या उकरून तेथील दगड मुरूम रस्त्यासाठी वापरला, परंतु परभणी जिल्ह्यात डोंगर नसल्यामुळे मग मुरूम दगड आपल्या कुठून, तर मग विद्यापीठाच्या हजारो एकर असलेल्या पीडित जमिनीतून हे मुरूम दगड काढायला कोणी आवडणार सुद्धा नाही. आज परभणी बायपाससाठी मुरूम सुरू आहे. पिंपळी ते ताडकळससाठी सुद्धा याच सुपीक जमिनीतून मुरूम नेण्यात आला आणि भविष्यात शक्तिपीठ हा महामार्ग होणार आहे, यासाठीही या सुपीक जमिनीतून मुरूम काढण्यात येणार आहे. परभणी कृषी विद्यापीठाचे कुलगुरू यांना दिलेल्या निवेदनावर किशोर ढगे, रामप्रसाद गमे, मुंजा लोडे, राम गोडेगावकर, प्रसाद गरुड, माऊली शिंदे, रामचंद्र ढगे, रमेश ढगे, दादाराव जोंधळे, सुभाष जोंधळे, सुदाम ढगे, शिवाजी ढगे, प्रवीण जोंधळे यांच्या स्वाक्षऱ्या आहे. जिंतूर शहरात श्री गौरी सावंत यांचे व्याख्यान. जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दर्पण दिनाचे औचित्य साधत 7 जानेवारी रोजी संध्याकाळी 6 वाजता जिंतूर शहरातील भाजी मंडई परिसरातील कन्या प्रशाला मैदानात आंतरराष्ट्रीय व्याख्यानाच्या श्री गौरी सावंत यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. दर्पण दिनानिमित्त दिनांक 6 जानेवारी रोजी पत्रकार भवनामध्ये ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान, पत्रकारांना विम्याचे भेटवस्तूचे वाटप, तर 7 जानेवारी रोजी श्री गौरी सावंत यांच्या जाहीर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्यमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, तुळजाभवानी साखर कारखान्याच्या चेअरमन भावना बोर्डीकर, सुंदरलाल सावजी अर्बन बँकेचे चेअरमन मुकुंद सावजी कळमकर, ज्येष्ठ विधितज्ञ अशोक सोनी, ब्रिजगोपाल तोष्णीवाल, ॲडव्होकेट मनोज सारडा, माजी नगराध्यक्ष प्रताप देशमुख यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमामध्ये पत्रकारितेला ज्यांनी संपूर्ण आयुष्य वाहिले असे पत्रकार M. A. Majid, Nihal Ahmad यांचा मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे जिंतूर तालुकाध्यक्ष शेख शकील अहमद उर्फ बबलूभाई पत्रकार यांच्यासह सर्व पदाधिकारी व सदस्यांच्या वतीने करण्यात आले आहे. भारत मुक्ती मोर्चा बहुजन क्रांती मोर्चाचे ईव्हीएम विरोधात आंदोलन. भारत मुक्ती मोर्चा बहुजन क्रांती मोर्चा राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या वतीने आज दिनांक 31 डिसेंबर मंगळवार रोजी परभणी शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात भारत बंद निमित्त ईव्हीएम विरोधात आंदोलन करण्यात आले. देशातील सर्व निवडणुका ईव्हीएम मशीनऐवजी बॅलेट पेपरने घेण्यात याव्या, ओबीसींच्या जातनिहाय जनगणना करण्यात यावी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत अवमानकारक वक्तव्य केल्याच्या निषेधात आज धरणे आंदोलन करण्यात आले. परभणीत स्त्री जन्माच्या स्वागतासाठी झटतोय एक अवलिया. मागील अनेक वर्षापासून स्त्री जन्माचे स्वागत करण्यासाठी आपल्या परीने जो काही छोटासा प्रयत्न करता येईल तो करून मुलीच्या जन्माचे स्वागत करण्याचे काम परभणी शहरातील एक अवलिया जिलेबी विक्रेता करत आहे. मागील 13 वर्षापासून 1 जानेवारीला म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी जन्माला येणाऱ्या एका मुलीला सोन्याचे नाणे देण्याचा स्तुत्य उपक्रम त्याच्याकडून राबविण्यात येत आहे. मागील काही वर्षापूर्वी राज्यात मोठ्या प्रमाणावर स्त्री भ्रूण हत्यांचे प्रमाण वाढले होते. त्यामुळे समाजातील स्त्री पुरुषांचे प्रमाण असंतुलित झाल्याने दिसून येत आहे. याचा परिणाम म्हणून मुलांच्या जन्मदरापेक्षा मुलींचा जन्मदर मोठ्या प्रमाणात घटला होता. त्यानंतर सरकारने या संदर्भात काही कडक पावले उचलून याला प्रतिबंध करण्याचा प्रयत्न केला, परंतु आपल्या पुरुषप्रधान समाजात वंश चालवण्याला मुलालाच हवा ही धारणा मागायचे मूळ कारण आहे. शिक्षणामुळे थोडीफार सुधारणा झाली असली तरी ही धारणा पूर्णपणे नष्ट झालेली नाही. कारण माता पित्याला वाटते की मृत्यूनंतर प्रेताला मुलांनी अग्नी दिला तरच मोक्ष होतो. मुलगी झाली तरी दुसऱ्याच्या घरी जाते आणि मुलगा वृद्धावस्थेत आई वडिलांची सेवा करून सामाजिक कर्तव्य पार पाडतो, अशी मानसिकता आजही कायम आहे. महिलेवर अत्याचार करणाऱ्याविरुद्ध पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. लग्नाचे आमिष दाखवत 5 वर्ष शारीरिक संबंध ठेवत लग्नाविषयी विचारणा केल्यावर शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी पीडितेच्या तक्रारीवरून 30 डिसेंबर रोजी पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पूर्णा शहरात घडलेली घटना या प्रकारे 30 वर्षीय पीडित महिलेने दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की करण तारा माने याने पीडितेच्या लग्नाचे आमिष दाखवून 5 वर्षापासून संबंध ठेवले. लग्नाविषयी विचारणा केल्यावर शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. पीडिताने पूर्णा पोलीस ठाण्यात याबाबतची तक्रार दाखल केली आहे. चाटोरी गावातील स्मशानभूमीची प्रशासनाकडून पाहणी. पालम तालुक्यातील चाटोरी येथील मातंग समाजाच्या स्मशानभूमीवर अतिक्रमणाची महसूल प्रशासनाने आज दिनांक 31 डिसेंबर मंगळवार रोजी पाहणी केली. चाटोरी गावातील मातंग स्मशानभूमीवर अतिक्रमण झाले आहे. स्मशानभूमीची नोंद सातबाऱ्यावर असताना देखील त्यावरील अतिक्रमण हटविले जात नाही. त्यामुळे या अन्यायाच्या विरोधात लाल सेनेच्या वतीने 10 ऑक्टोबर रोजी जागतिक मानवी हक्क दिनी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मसन आंदोलन केले गेले. या आंदोलनाची दखल घेऊन जिल्हा प्रशासनाने या संदर्भात कारवाईचे आदेश दिले होते. अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे तहसीलदार कैलासचंद्र वाघमारे यांनी या प्रकरणात स्मशानभूमीचा वाद ऐकून घेण्यासाठी तहसील कार्यालयात 9 डिसेंबर रोजी सुनावणी आयोजित केली होती. दोन्ही बाजूकडील म्हणणं ऐकून घेतले. प्रत्यक्ष जाय मोक्यावर जाऊन स्मशानभूमी व झालेल्या अतिक्रमणाची प्रत्यक्ष पाहणी करून निर्णय घेतला जाईल असे त्यांनी सुनावणीत स्पष्ट केले होते. सुनावणीत ठरल्याप्रमाणे आज दिनांक 31 डिसेंबर मंगळवार रोजी तहसीलदार वाघमारे, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक व इतर फौजफाटा चाटोरीत दाखल झाला. झालेल्या अतिक्रमणाची पाहणी केली. त्यावेळी लाल सेनेचे कॉम्रेड गणपत भिसे, अशोक उबाडे, किशोर कांबळे, अजित शिंदे, विठ्ठल शिंदे, पिंटू घोडके, साहेबराव भालेराव, चाटोरी येथील गणेश संभाजी गायकवाड, सुभाष मरिबा गायकवाड, झोटिंग संभाजी गायकवाड, गंगाधर गायकवाड, शेषराव गायकवाडसह आदींची उपस्थिती होती.
पिंपरी रोहिला येथे शेतकरी परिषदेस प्रतिसाद. जिंतूर तालुक्यातील पिंपरी रोहिला गावात शेतकऱ्यांची भव्य परिषद आयोजित करण्यात आली होती. परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्या ठिकाणी परिषदेचे अध्यक्ष म्हणून दुधगाव महसूल मंडळातील अशोक शिंदे, शिवाजी चौधरी, त्र्यंबक शिंदे, वसंत जाधव, शिवाजी कर्हाडे, रामकिशन घाटोड, अच्युत रसाळ, विष्णू पोळांद उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक इर्शाद पाशा चांद पाशा पिंपरीकर यांनी केले, तर परिषदेस मार्गदर्शन अच्युत महाराज पिंगळीकर, सुधीर बिंदू, हेमचंद्र शिंदे, गोविंद लांडगे, विश्वांबर गोरवे, माधव जाधव, सोमनाथ नागुरे, सय्यद कलीम, रमाकांत गोरे, हनुमान आमले, अभिनव राऊत, पप्पू जाधव, सरपंच मिर्जापूर उमेश देशमुख मिरलीकर आदींनी केले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.